नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते आहे. आज आपण बघणार आहोत दुसरा एक कोकणी पदार्थ जो गोड आहे आणि ज्याला म्हणतात उंदलकाल. मग याला काय काय सामान लागतं ते आपण बघूया. जरा साजूक पदार्थ आहे पण खायला खूपच छान लागतो. तर हा उंदलकाल करण्यासाठी मी काय काय घेतलंय साहित्य ते तुम्हाला दाखवते. हे आहे तांदूळाचं पीठ, हा गूळ, हा ओला नारळ, ही थोडी खसखस आणि ही थोडी जायफळ पावडर मी घेतली आहे, ही थोडी वेलची पावडर घेतली आहे आणि हे थोडं केसर आहे. तर मग आता आपण उंदलकाल बनवूया. आधी मी गॅस लावते आणि आता आपण बघूया की काय करायचं. हे थोडंसं तूप मी घालते. हे तूप घातलंय आणि आता यामध्ये हे थोडं खोबरं, ओलं खोबरं मी घालते आहे. हे एक चमचा, गॅस कमी करते, दोन चमचे आणि हे तीन चमचे, थोडंसं काढून घेते, म्हणजे अडीचच चमचे समजा, एवढं खोबरं मी घातलं. आणि हे खोबरं आता आपण असं भाजून घेऊयात, चांगलं लालसर होस्तोवर. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. कोकणातला हा गोड पदार्थ आहे, हा खायला खरंच खूप छान लागतो. आणि गंमत म्हणजे कसं आहे की आपण वेगवेगळ्या गोड आपले पदार्थ करतो. आपल्याकडे नेहमीच पदार्थ असतात, कधी श्रीखंड असतं, कधी बासुंदी असते. मग आपण श्रीखंडामध्ये फ्रूट श्रीखंडाचा पद पद्धत केलेली आहे. मग आता ते फ्रूट श्रीखंड बाहेर मिळतं विकत हॉटेलमध्ये, पण हा जो पारंपरिक पदार्थ आहे ते सहसा केलेच जात नाही. हळूहळू ते मागे पडत जातात आणि कुणाला आठवतही नाही, कारण कधी केलेलेच नसतात. त्यामुळे आपण हा उंदलकाल आज करणार आहोत आणि मी हा करत असते, मला आवडतो हा पदार्थ. गोड फारसं लोकांना आवडत नाही, साखरेचं किंवा साखरेला कोणी खात नाही आजकाल. त्यामुळे आता मी तुम्हाला सांगितलं आहे तो गुळाचा पदार्थ. आणि मी हा जो गूळ घेतला आहे, जो गूळ मी तुम्हाला दाखवला आहे तो माझा ऑर्गॅनिक गूळ होता म्हणून तो काळा आहे.
साधारणपणे एकतर तो खूप गोड असतो आणि दुसरी गोष्ट त्याची चव फारच छान लागते, त्याचा वापर फार थोडा होतो. आता हे खोबरं आपलं भाजून झालेलं आहे व्यवस्थित, अजून थोडंसं लाल होऊ देते. आता याच्यामध्ये मी थोडीशी खसखस टाकणार आहे, ही एक चमचा आणि ही ही थोडीशी अर्धा चमचा. माझा चमचा बघा तुम्ही केवढा आहे, मी तेवढंच करते. आता ही खसखस या नारळाबरोबर भाजून घेते मी, कारण खसखस लवकर भाजल्या जाते, जळते, म्हणून मी तिला आधी नाही टाकलं आणि नारळ भाजायला वेळ लागतो. ठीक आहे, आता आता आपण असं करूया की मी हे थोडंसं आता या कपात मी पाणी घेणार आहे. हे एक कप पाणी मी यामध्ये टाकते आणि हे एक कप पाणी आता चांगलं आपण उकळू देणार आहोत. हे उकळलं की मग बघूया. आता हे तांदूळाचं पीठ मी घेतलेलं आहे आणि मी आता हे तांदूळाचं पीठ या कपात काढून घेते, कारण जेवढं आपण पाणी टाकलंय तेवढंच आपल्याला तांदूळाचं पीठ यात टाकायचं आहे. आणि मला वाटतं पाणी ओतताना जरा दोन चमचे पाणी जास्त पडलंय, आपण हे पीठ दाबून दाबून घेऊया. हे बघा, हे पीठ मी दाबून घेतलंय आणि मी हे पीठ यामध्ये टाकलंय. आता याच्या गाठी होऊ न देता हे भरभर एकत्र करायचं आहे. मी गॅस अगदी सिम केलाय म्हणून.
आता याच्यावर मी झाकण ठेवते थोडा वेळ आणि एक दोन मिनिट आपण झाकण ठेवूया आणि मग हे पीठ आपण एका ताटलीत काढून घेऊ, जेणेकरून आपल्याला ते पीठ चांगलं मळता येईल. आणि हे असं थोडंसं गरम गरमच मळायचं असतं. आता मी हा गॅस बंद केला आहे आणि हे पीठ मी आता याच्यात काढून घेते. आता याच्यावर पण मी झाकण ठेवते आहे आणि थोडंसं हे आता गॅस याच्या खाली लावते आणि याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी परत टाकते. या अर्धा कप पाण्यामध्ये हा थोडासा गूळ आपल्याला फक्त वितळवून घ्यायचा आहे. हा गूळ आपण वितळून घेऊ या पाण्यामध्ये. आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. गरम पाणी असलं की तो गूळ पटकन विरघळतो. हा गूळ विरघळून हे जे मी आता सारण काढलं इथे, त्या सारणामध्ये मी हे पाणी टाकणार आहे. हे गुळाचं पाणी तयार झालं. आता हे मी या सारणावर टाकते. हे सगळं पीठ मी आता एकत्र करून घेते. आता हे मळते मी आणि मग याचे छोटे छोटे बॉल्स करणार आहे.
आता हे पीठ मी मळून घेते. थोडंसं तूप घालते याच्यात अजून, म्हणजे हाताला चटके नाही बसणार माझ्या. हे पीठ मळून घेतलं, मळून झालं की तुम्हाला दाखवते. या पिठाचे मी थोडं वाटीमध्ये पाणी घेते, थंड पाण्यामध्ये हात बुडवून हे पीठ मळते. हे बघा, हे पीठ मळून झालं की तुम्हाला दाखवते. हे पीठ अगदी इतकं चोपडं मळलं आहे मी. हे बघा, आता काय करायचं, या पिठाचे असे छोटे छोटे तुकडे करायचे आणि मग त्याचे असे बॉल्स करायचे, असे छोटे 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 बॉल्स असे इतके. हे आता मी बॉल्स करून घेते आणि हे बॉल्स झाले की याच्यावर टाकायचं, ते पॅनमध्ये टाकायचे. बॉलला बघा कुठे चिरा नाही आहे, अगदी असं ते गुलाबजामसारखं असं एकत्र ते आले पाहिजेत. असे ते बॉल्स मी करून घेते. आता हे बॉल्स झाले की पुढची प्रक्रिया आपण पाहू. आपले उंदलकालचे बॉल तयार झालेले आहेत आणि आता ते आपल्याला तुपामध्ये छानपैकी सातळून घ्यायचे आहेत, म्हणून मी इथे तूप टाकलं आहे. हे माझे बॉल्स तयार आहेत. आता बघू. आणि हे काही तूप वगैरे जास्त पीत नाही, फक्त लाल लाल होतात आणि छान लागतात, फुगतात थोडे.
जसे हे गोड उंदलकाल आपण करतोय ना, असेच तिखट पण होतात. तिखट उंदलकालची रेसिपी मी दाखवणार आहे, पण आता नाही, नंतर दाखवेन. पण तेव्हासुद्धा हे असेच तयार होतात. आता हे होऊन देत चांगले तुपामध्ये. आणि हे उंदलकाल तयार होताना हे झाल्यानंतर यावर असं ओला नारळ, खसखस, गूळ, थोडं काजू असं टाकून त्याला मिक्स करतात आणि मग ते आपले उंदलकाल तयार झाले, आपली ती रेसिपी तयार झाली. तसेही हे खायला खूप छान लागतात. असे जरी खाल्ले तुम्ही तरी पण ते छान लागतात. पण त्याच्यावर म्हणजे हे मी जे सारण तयार करून घेतलं हे आपण बघा तुम्ही गणपती आला की गणपतीच्या मोदकाचं सारणासारखं हे सारण तयार करून घ्यायचं, थोडं लूज करायचं. तर हे सारण मी तयार करून घेतलेलं आहे. तर हे बॉल जोपर्यंत माझे व्यवस्थित फ्राय होत नाही तोपर्यंत काही मी काढणार नाही आहे याच्यातून यांना. आपल्याला हे असेच म्हणजे डीप फ्राय नाही करत यांना, यांना हे असंच फ्राय करतात, असंच टाकतात यांना तुपामध्ये. आणि हे जास्त तूप नाही, फक्त भाज भाजल्या जातात, छान लालसर होतात आणि मग ते छान दिसतात, सोनेरी सोनेरी लालसर ते होतात. आपण असं ते जे तांदूळाचं पीठ आहे ते आपण म्हणजे वाफवून घेतलं होतं, त्याच्यामुळे. तर मी दुसरा पण लॉट काढून घेते, तुम्हाला पुढचं दाखवते. आपले उंदलकाल व्यवस्थित तयार झालेत. आता हे बघा, हे असे छान वाजतात. आता या उंदलकालवर आपल्याला हे जे मी सारण तयार करून घेतलं होतं हे सारण याला कोट करायचं, कारण आपण अगदी गुळाचं पाणी कमी घातलं होतं, म्हणजे असे ते फक्त थोडेसे गोडसर लागत होते. पण आता हे ह्याला पूर्ण कोट करायचं. हे मी हातानेच कोट करते, गरम आहे हे म्हणून चमच्याने केलं होतं. आणि थंड झालं की ही कोटिंग याच्यावर खूप छान बसतं. हे कोटिंग जे मी घातलं हे पण खूप गरम आहे.
तर हे आता छान कोटिंग आपलं झालेलं आहे. आणि आता आपण काय करणार आहोत, याच्यावर थोडीशी वेलची पावडर आपण घालणार आहोत. थोडी वेलची पावडर आपण याच्यावर घालूया. थोडी वेलची पावडर मी घातली आणि थोडी जायफळ पावडर घालायची असते. उंदलकालला जायफळ पावडरचा स्वाद फार छान लागतो. आणि हे माझ्याकडे केशर आहे, पण मला याची गरज वाटत नाही, कारण हे तसेच खूप छान असे हे झालेले आहेत. बस आपली रेसिपी तयार झाली. फार सुंदर रेसिपी लागते. याच्यामध्ये साधारण काहीही सामान लागत नाही. दुसरी गोष्ट, अतिशय चविष्ट लागते. आता हे थोडेसे कुडकुडीत असे म्हणजे कुरकुरीत लागतात आणि अगदी गोड असं ते छान त्याची चव येते. बेताचे गोड हे उंदलकाल आपले झालेले आहेत. ही तुम्हाला जर उंदलकालची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. काय आहे, आपण ही अतिशय पारंपरिक रेसिपी आहे, ही कोकणातली पारंपरिक रेसिपी आहे. आणि म्हणजे ज्या काही माझ्या कोकणी मैत्रिणी आहेत त्यांनी सांगितलं, प्रत्येक घरामध्ये वेगळी पद्धत असते करायची. आणि माझ्या सासूबाई पण म्हणजे सी के पी होत्या, सॉरी सारस्वत होत्या, आणि त्यांची बहीण कोकणी माणसाकडे दिली होती. तेव्हा त्यांच्या घरी गेल्यानंतर अशा पद्धतीचा उंदलकाल त्या आम्हाला खाऊ घालत असत. आणि याला काही जास्त लागत नाही. मी साध्या तांदूळाची पिठी घेतली, तुम्ही सुगंधी तांदूळाची पिठी घेतली तर याला अजून सुगंध येतो. तर धन्यवाद तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल. माझं नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए और आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कमेंट्स ज़रूर भेजिए. धन्यवाद.